करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
खेड तालुक्यातील लोटे परशुराम एमआयडीसीत केंद्र शासनाच्या अनुदानित युरियाचा गैरवापर करून सरकार आणि शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी कंपनीचे संचालक, व्यवस्थापक, पुरवठादार कंपन्यांसह एकूण 9 जणांवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना 15 मे 2025ला सायंकाळी घडली आहे. 27 जून 2025ला संध्याकाळी खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी ठाणे येथील कृषी सहसंचालक कार्यालय विभागीय निरीक्षक सचिन बुवाजी फुले यांनी तक्रार दिली आहे. गुन्हा दाखल झालेल्या आरोपींच्या यादीत रिव्हरसाइड इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक विजय मुलचंदानी, राजेश मुलचंदानी, करण मुलचंदानी आणि Kunal Jawani, production manager Tarasingh Rawat, factory manager Dinesh Kadam आणि स्टोअर इन्चार्ज राकेश जड्याल यांचा समावेश आहे. तसेच पुरवठादार म्हणून केव्हीजे केमिकल्स आणि YM agro chemicals and sanitiser यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्वांनी संगनमतानं नीम कोटेड युरिया या शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या रासायनिक खताचा औद्योगिक वापर करून शेतकऱ्यांची आणि शासनाची फसवणूक केली आहे. कृषी विभागानं सखोल चौकशी करून पुरावे सादर केल्यानंतर हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत असून यामध्ये आणखीन काही आरोपींची नावं समोर येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या हक्कावर गदा आणणाऱ्या या प्रकारानं खळबळ उडाली आहे. पुढील चौकशीत आणखीन धक्कादायक माहिती समोर येईल का हे पाहावं लागणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.